बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवला तालुक्यातील अनकुटे गावातील पूर्व भागातील असणारे 15 ट्रान्सफॉर्मर हे नगरसूल सबस्टेशनला जोडले असल्याने येथील वीज पुरवठा सुरळीत होत नसल्याने तांदुळवाडी सबस्टेशनवरून वीज पुरवठा द्यावा अशी मागणी अनकुटे गावातील शेतकरी करत आहेत. याबाबत येथील शेतकऱ्यांनी वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिले.
आम्ही सर्व शेतकरी अनकुटे येथून आलेलो आहोत. अनकुटा या शिवारातून रेल्वे लाईन गेल्यामुळे काही अनकुट्याचा पूर्व भाग जो आहे तो खंडित झालेला आहे आणि त्याचा विद्युत पुरवठा जो आहे तो तांदुळवाडीकडून सबस्टेशनकडून होता, तो नगरसूल सबस्टेशनला जोडला गेल्यामुळे अनकुटाचा जो भाग आहे तो शेवटला आल्यामुळे धांबुड्यापासून जे अनकुटाचे 15 ट्रान्सफॉर्मर आहे त्या भागातले जे शेतकरी आहे त्यांना व्यवस्थित पुरवठा, लाईट पुरवठा होत नाही. त्याच्यामध्ये रात्रीची लाईट शेतकरी अतिशय त्रस्त झालेला आहे. 81-82 सालामध्ये जी आम्हाला लाईट आली ती लाईट आज तागायत त्याच्या साध्या वायरी किंवा त्याचे जे काही छोटे मोठे कनेक्टर असतात ते सुद्धा ह्या अधिकाऱ्यांनी चेंज केले नाही आणि त्याच्यामुळं तो विद्युत पुरवठा सुरळीत होत नसल्यामुळं सर्व शेतकरी संतप्त झालेले आहे. गेल्या 6 मेपासून शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची एक ताससुद्धा लाईट चाललेली नाही आणि म्हणून त्या अनुषंगाने सर्व शेतकरी आज एक संघ एकत्रित जमा झाले आणि सगळ्यांची मागणी ही आहे की आम्हाला नगरसूल सबस्टेशन नको आहे, आम्हाला आमच्या गावातला जो भाग आहे अनकुटे, तांदळवाडी किंवा सावरगाव या सबस्टेशनपासून तो आमचा जोडला गेला पाहिजे. ही विनंतीचं पत्र आम्ही आज साहेबांना या ठिकाणी पैठणकर साहेबांना देण्यासाठी आलो होतो, परंतु ते या ठिकाणी आम्हाला मिळून आले नाही. सावरगावच्या ऑफिसला गेलो तिथे देखील ते थांबले नाही आणि आता मात्र आम्ही आमचं निवेदन जाधव साहेबांना दिलेलं आहे. जाधव साहेबांना आम्ही लेखी स्वरूपात हे सांगतो की आमचा जो पूर्व जो भाग आहे आम्हाला लाईट बिल भरायचं तांदळवाडी फाट्यात, आम्हाला लाईट देतात नगरसूल आणि तीही रात्रीची. हे अतिशय मनमानी आणि शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळणारी ही सगळी लाईट ते मनमानी त्यांनी थांबवली पाहिजे आणि तिकडून जोडलं पाहिजे. जर आमच्या शेतकऱ्यांच्या भावनांची कदर आणि आदर करून त्यांनी जर आमची लाईट पुरवठा जर करून दिली नाही तर हे सर्व शेतकरी 8 दिवसानंतर याच ठिकाणी येऊन एक तर आमरण उपोषण करतील किंवा आगळं वेगळ्या स्वरूपाचं आंदोलन करतील आणि याची सर्वस्वी जबाबदारी असणाऱ्या अधिकाऱ्यांची राहील हे आम्ही ठामपणे सांगू शकतो.
फिटरवरून जी जोडलेली लाईट आहे ना ती आम्हाला नको आहे. आम्हाला तांदळवाडी फिटरची लाईट जोडली पाहिजे. आमची ती लाईट चालतच नाही, म्हणजे कमीत कमी 8 ते 10 घंटे रात्रीची लाईट बंद राहते. रात्रीची लाईट बंद असल्यामुळे आम्हाला पिण्याचं पाण्याचा प्रॉब्लेम येतो, पोरांचा अभ्यास होत नाही, त्यासाठी लाईट नाही राहत. आणि कालांतराने थोडा जरी पाऊस आला तर धांबुड्याचे वायरमॅन येऊन खटका बंद करून टाकतात. म्हणजे जे MSCB तो बंद करते, त्यांचं क्लिअर करून घेतात, धांबुडा चालू ठेवता आणि कुठं बंद करतात. त्यासाठी आमची विनंती एवढी साहेबांना आम्हाला तांदवाडी फिटर जोडून दिलं पाहिजे.
आम्हाला नगरसूल फिटरवरून लाईट आहे आत्ता अनकुट्यामध्ये, पण आम्हाला तांदवाडी सबस्टेशनमधून जोडून द्यावे. नजीक अंतर आहे, 10 किलोमीटर असल्यामुळं आमच्या गावात लाईटच राहत नाही. 8-8 घंटे 10 घंटेची लाईट देतात, 1-1.5 तास येते, परत 8 दिवस गायब होऊन जाते.
एवढी आहे साहेबांना.
साहेब चांगदेव गायकवाड, राहणार अनकुटे. आमची साहेबांना एकच विनंती आहे का आम्हाला जी लाईट येते ती लाईट थ्री फेज लाईटामध्ये 8 घंटेची लाईट असती, तर 8 घंट्यामध्ये लाईट एकही तास चालत नाही आम्हाला. आणि आमचं पूर्ण शेतकऱ्यांचं एकच म्हणणं आहे का आम्हाला लाईट व्यवस्थित करून द्यावा, जे अनकुटे फिटरकडून जोडण्यात यावा, एवढीच आमची विनंती आहे. फिटर फिटरची लाईटच चालत नाही आम्हाला.
लाईट आम्हाला चालत.